नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रहतारे बोलतो, ज्योतिष कार्यालय निपाणी. आपण आज आपल्या मीटिंगवरतीच एक विषय घेतला आहे, तो म्हणजे मोक्ष. मोक्ष ह्या एका शब्दाभोवती संपूर्ण हिंदू समाज, हिंदू संस्कृती ही एक गुंफलेली आहे. त्या मोक्षाच्या मागं न लागलेली हिंदू व्यक्ती नाही. मग ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना जी आहे ती ज्योतिषशास्त्राची आहे, अध्यात्माची आहे आणि ही जी काही देण आहे, ही देण हिंदू संस्कृतीची देण आहे. ही इतर म्हणजे इस्लाम धर्माची किंवा ख्रिश्चन धर्माची ही देण नाही आहे. याचा उगम जो झाला आहे तो हिंदू संस्कृतीतून झालेला आहे. ही हिंदू संस्कृती आहे, ही हिंदू संस्कृती त्याच पद्धतीनं बऱ्याच गोष्टींचा उहापोह करते. मोक्ष आहे. मग आपण दोन पद्धतीने विचार करणार आहे आणि दोन पद्धतीने विचार करत असतेवेळी याचा आपल्याला ज्योतिषशास्त्रातनंही विचार करायचा आहे आणि अध्यात्माच्या दृष्टिकोनातूनही विचार करायचा आहे. कारण सध्या समाजामध्ये अध्यात्माचं पेव भरपूर फुटलेलं आहे. मग हे पूर्वी नव्हतं अशातला भाग नाही आहे, पण तो त्याचं पेव सध्या फुटलेला आहे. जो तो मनुष्य देवाचं करणे एक दिवस करायला लागला की तो अध्यात्माच्या मागं लागतोय आणि अध्यात्म झाला की त्याला मोक्ष मिळतोय, असं होतं. पण मोक्ष म्हणजे तरी काय आणि हा मोक्ष मिळतोय कोणाला, तो मिळतोय कसा आणि का, या ज्या अनाकलनीय जे गोष्टी आहेत या गोष्टीचा आपण विचार करणे आज करता येतोय का बघूया. मी हे माझ्या कल्पना मांडणार आहे आणि ह्या ज्या माझ्या कल्पना आहेत ह्या कल्पना माझ्या गेल्या 40 वर्षाच्या अनुभवातून आलेल्या ज्या ह्या कल्पना आहेत, मी केलेला अभ्यास, मी केलेला अध्ययन किंवा मी केलेलं मनन चिंतन यातनं आलेला तो भाग आहे. ज्या वेळेला एखादी व्यक्ती त्या क्षेत्रामध्ये, कोणतंही क्षेत्र असू दे, ज्योतिषशास्त्र असंच नाही पण कोणतंही क्षेत्र असू दे, ज्या वेळेला ती त्याच्यामध्ये डीपली बुडून जाते त्यावेळेला त्याला बाकीच्या पुस्तकांच्या आधाराची गरज नसते. तो स्वतःचा एखादी निर्मिती ज्यावेळेला करत असतोय, पुस्तकाची ग्रंथ निर्मिती करत असतोय, त्यावेळेला दुसऱ्याच्या ग्रंथांची कुबडी घेऊन त्याला चालायची गरज नसते. ही पहिली गोष्ट. आणि आपण आज बघतोय की प्रत्येकजण प्रत्येकाच्या कुठल्या तरी कुबडीनं चाललेला आहे, ती बिलकुल असत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
मग तुम्ही इतके वर्ष काय केला? मी जर मी 40 वर्ष मी ह्या क्षेत्रामध्ये आहे, 1984 ते 2024 झाले, म्हणजे आता 40 वर्ष झाली. मग या ह्याच्यामध्ये मी जर स्वतः मी जर पुस्तकं लोकांची हुडकत बसलो आणि त्यांचे विचार ऐकले, विचार जरूर ऐकले पाहिजे, विचाराचं मनन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, ही गोष्ट बरोबर आहे. पण यातून त्या गोष्टीला कितपत प्राधान्य द्यायचं आणि त्यांची मताला सहमत असेल तर ती मतं घेतली पाहिजे, त्या सगळ्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. पण शेवटी आपली मतं ही काहीतरी वेगळी असतात आणि ही शास्त्रीय मतं असतात. आणि शास्त्रीय मतं मी जरी नाही केलो तरी तीच असणार आहेत, पुण्यातल्या ज्योतिषाने केली तरी तीच असणार आहेत, दिल्लीतल्या केली तरी तीच असणार आहेत आणि मुंबईच्या केली तरी तीच असणार आहेत. म्हणजे काशीचा ब्राह्मण केला म्हणून कधी काय झालं किंवा कलकत्त्याचा कधी भडवा केला म्हणून काय झालं, हा काय प्रश्न येत नाही. मग ह्या पद्धतीनं आम्ही अभ्यास करतोय, जी पद्धत आम्हाला आमच्या पूर्वजांनी एक राजमार्ग म्हणून घालून दिलेली आहे आणि ही राजमार्गाची ही जी पद्धत आहे ह्या पद्धतीचा आपण विचार करतोय. मग सुरुवातीलाच आपण कधी जन्मलग्न कुंडली घेतली तर त्यामध्येच मोक्षस्थान आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार त्यांनी सांगितलेले पुरुषार्थ आहेत. ह्यांनी पुरुषार्थ काय म्हटलं असेल, हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आला. कारण इथं मर्दुमकी गाजवायची असेल तर इथं पुरुषार्थ आला. जिथं शूर आहे तिथं वीर्य आहे, तिथं तो बलवान आहे, हे त्याचं गणित झालं. मग त्याचा त्याचा भूतकाळ आला, त्याचा भविष्यकाळ आला, दोन्ही आले गोष्टी. मग भविष्य ज्यावेळेला मी बघतोय, आम्ही जन्मलग्न कुंडलीचा विचार करतोय, त्यावेळेला आम्ही आमच्या 12व्या स्थानाला मोक्षस्थान म्हणतोय. मग ह्या ठिकाणी त्रिकोण हा विषय नाही, ही पहिली गोष्ट. मी काही गोष्टी मुद्दाम सांगायला लागलोय, कारण काय इतर आता जे मुंबई पुण्याचे जे ज्योतिष आहेत ते धर्म त्रिकोण, अर्थ त्रिकोण, काम त्रिकोण आणखी मोक्ष त्रिकोण, म्हणजे 4, 8, 12चा जो कोणी कोण आहे तो मोक्ष त्रिकोण वगैरे असं म्हणतात, पण त्याचा काही संबंध नाही आहे. आणि त्रिकोणाप्रमाणे कधीही आमच्या पूर्वजांनी याची रचना केलेली नाही. त्यांनी प्रत्येक ग्रहांचा म्हणजे स्थानांचा विचार हा सेपरेट केलेला आहे आणि हा सेपरेट विचार करत असतेवेळी त्यांनी इतर कोणत्याही गोष्टीचा विचार तिथं हे केलेला नाही आहे. मग आम्ही ज्या वेळेला या गोष्टीचा विचार करतोय आणि ह्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मोक्षस्थानाचा विचार करतोय. मग मोक्ष म्हणजे काय झालं? जन्म लग्न पत्रिकेमध्ये एक जे असणारं जे मोक्षस्थान आहे, 12वं स्थान आहे, याला आम्ही मोक्षस्थान म्हटलं, ठीक आहे, ओके. मोक्ष मिळणं म्हणजे काय मिळणं? त्याला मुक्तता मिळणं, ओके. मुक्त होणे म्हणजे बंधनातून मुक्त होणे, हे बरोबर. म्हणजे मोक्ष मिळणं म्हणजे बंधन आलं, म्हणजे मोक्ष मिळायच्या पूर्वी बंधन आलं, त्या बंधनातनं मुक्त होणं म्हणजे मोक्ष मिळणं. मग हे बंधन अनेक मार्गाने असू शकेल, काय तुम्हाला एकाच मार्गाचं बंधन नाही आहे. हा भाग झाला की नाही कोणाचा? ज्योतिषशास्त्राचा, म्हणजे मोक्षस्थानाचा झाला. आणि मोक्ष मिळणं यासाठी की तुम्ही अध्यात्मामधला विचार करणं, हा जो विचार आहे हा अध्यात्माच्या दृष्टिकोनातून किंवा तुमच्या देवाधर्माच्या ह्यातून आलेला तो मार्ग आला. जुम्मा की जुम्मा 4 दिवस तुम्ही काय करता? देवाची भक्ती करता आणि लगेच मोक्षाच्या गोष्टी करता. बघा, मी थोडंसं माझं बोलणं कटू आहे आणि हे कटू जरी असलं तरी मला मान्य आहे. तुम्ही मला नाही बोलणार आहे, मला चांगलं माहीत आहे, कारण माझी बोलणं नाही बरीच बोलणी माझी नाही लागतात, हे ॲज अ रियालिटी आहे. मग आम्ही अध्यात्मामध्ये पडलो, एखाद्या देवाचं नाही करतोय, मग देवाचा पुजारी आहे, देवाची भक्ती करणारा भक्त आहे, किंवा अध्यात्मामधला अगदी गुरु आहे, किंवा ज्योतिषशास्त्रामधला गुरु आहे, किंवा ज्योतिषी आहे. हा लगेच नाही विषय करायला चालू करतोय, मला मोक्ष पाहिजे. अरे हो, बरोबर आहे, पण मोक्ष नाही मिळतोय कोणाला, आणि तो मिळतोय कोणाला, आणि तो का, आणि कशासाठी, आणि मोक्ष म्हणजे तरी काय नक्की, याचं नाही आपल्याला वर्गीकरण केलंच पाहिजे. आणि जर आम्ही याचं विभागणी जर केली नाही, याचा विचार केला नाही, तर ती त्या शब्दापर्यंत आपण जाऊ शकणार नाही. ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. <clears throat> ज्योतिषशास्त्रामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष म्हणून दिलं. आणि धर्म आणि मोक्ष या स्थानाला त्यांनी काय केलं? गुरुला दिलं. गुरु आहे, सगळ्यांचा गुरु आहे, या पद्धतीनं आम्ही त्याचा विचार नाही केला. पण ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुचा मात्र विचार नाही वेगळ्या पद्धतीने केला जातो, ही मात्र गोष्ट लक्षात ठेवायची.
आणि जर का ज्योतिषशास्त्रामध्ये जर त्याचा विचार कोणी वेगळ्या पद्धतीने करत असेल तर तोही विचार आपल्याला ह्या ठिकाणी केला गेला पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि तो जर आम्ही केला नाही तर आमचं चुकलं, हेही तितकंच आहे. मग अर्थ आणि काम याला मात्र त्यांनी शनी दिला, त्या विषयावरती आपण नंतर बोलू. एकदा मी बोललेलो आहे, पण आता त्याची एक एपिसोड माझ्या आपल्या गुगलवरती आहे, माझ्या चॅनलवरती आहे, त्यावरती परत आणखी बोलू, काय हरकत नाही. आज आपण मोक्षासंदर्भात बोलतोय आणि मोक्ष ज्यावेळेला आम्ही विचार करतोय तर त्यावेळेला मोक्ष कोणाला मिळणार? मग प्रत्येकजण काय म्हणतोय की मोक्ष हा आपल्या आत्म्याला मोक्ष मिळतो, पण आत्म्याला कसा मोक्ष मिळणार हा पहिला प्रश्न आला. म्हणजे आपल्या शरीरामध्ये असलेला जो आत्मा आहे या आत्म्याला मोक्ष मिळत नाही, ही पहिली गोष्ट. मग आता इथं की नाही आम्ही प्रश्न उपस्थित की केला, एक कन्सेप्टने उपस्थित केली. माझ्या 2009ला माझं पहिलं पुस्तक आलं जन्म पुन्हा पुन्हा, याच्यामध्ये मी आत्मा आणि प्रेतात्मा ही संकल्पना मांडली. ज्या वेळेला मृत्यू होतो त्यावेळेला त्या शरीरातला प्राण जातो, म्हणजे आत्मा तिथून जातो आणि त्या ठिकाणी त्या डेड बॉडीमध्ये प्रेतात्मा येतो आणि तो प्रेतात्मा मुक्त होतो, असं आपण कधी कन्सेप्ट मांडली. ही 2010ला आपण मांडलेली कन्सेप्ट आहे. या पुस्तकाच्या आतापर्यंत 6 आवृत्ती झालेल्या आहेत. त्यानंतर दुसरंही पुस्तक आलं मोक्ष नावाचं, आत्मा प्रेतात्मा आणि मोक्ष. मग आम्ही ह्या वेळेला जर या पद्धतीने जर विचार करत गेलो मोक्ष, मग प्रेतात्म्याला मोक्ष मिळणार, ओके. मग जन्मलग्न कुंडलीमध्ये मोक्षस्थान आहे आणि मोक्षस्थानाचा आम्ही विचार कधीपासून करतोय? जन्माला आल्या वेळेपासून की मोक्षाचा विचार करतोय. जर आम्ही जन्माला आल्यापासून जर त्याचा विचार करतोय तर तो या चालू जीवनाच्या घडामोडीमधला विचार करतोय. आणि मोक्ष प्रेतात्म्याला मिळणार आहे, हा कधी मिळणार आहे? ज्या वेळेला त्या व्यक्तीला मृत्यू येईल त्या वेळेनंतर तो सुरू होणारा विषयाला. जर मृत्यूनंतरचा जर इथे विषय असेल तर जन्मता का? हा मूळ प्रश्न निर्माण झाला. म्हणजे ह्या ठिकाणी जन्मल्यापासून मरेपर्यंत या मोक्षस्थानाचा विचार काही ना काहीतरी वेगळ्या पद्धतीने केला गेला असला पाहिजे, आणि तो कोणत्या गेला, हा मेन प्रश्न आला. मोक्ष मिळणं, मोक्ष मिळणं म्हणजे त्यातनं त्या बंधनातनं मुक्त होणं, त्या बंधनातनं मुक्त होणं. मग बंधन कुठून कुठून आलं आणि बंधन कसलं आलं? मनुष्याच्या जीवनामध्ये शेकडो प्रकारची बंधनं येतील आणि त्या बंधनातून तो बाजूला होणं, मुक्त होणं म्हणजे त्यातून बाहेर पडणं, याला त्या बंधनातनं मुक्त होण्याचा विषय झाला. एखादी व्यक्ती जेलमध्ये आहे, तो जेलमध्ये गेला का, किती दिवसासाठी गेला, त्यानंतर तो जेलमधनं बाहेर पडला. एखादी व्यक्ती अंथरुणाला खिळली आहे, महिनोन महिने वर्षानुवर्ष अंथरुणाला खिळली आहे, मेली, त्यातनं तिची मुक्तता झाली, असाही प्रकार होऊ शकेल. वेगवेगळ्या अर्थानं हा मोक्षाचा विचार आपल्याला इथं केला गेला पाहिजे आणि तो तुम्ही तुमच्या विचाराप्रमाणे नाही करा, पण त्यातनं मुक्त होणं हा त्यातला एक मेन कन्सेप्ट इथं ही आली. हा एक मोक्षाचा भाग झाला आणि हा भाग जन्मल्यापासून मरेपर्यंत राहतो आणि मेल्यानंतर ते स्थान काय होतं, त्या प्रेतात्म्याला मुक्ततेकडे नेतं, पण ते कोणाच्या, त्या व्यक्तीच्या नाही. म्हणजे ज्याची आपण जन्मलग्न कुंडली बघतो त्याच्या ते मोक्षस्थान आहे. हे मोक्षस्थान हे त्याच्यासाठी नाहीच आहे त्या दृष्टिकोनातून. तर ज्याची आम्ही पत्रिका बघतोय, ज्याचं मोक्षस्थान बघतोय, त्याच्या पूर्वजांसाठी असलेलं ते स्थान आहे. म्हणजे पूर्वज जे मुक्त झालेत किंवा झालेले नाहीत यांचा विषय आपण कुठून बघतोय, त्या मोक्षस्थानावर बघतोय. आणि वेगवेगळ्या कारणानं बंधनात अडकणं आणि त्यातनं मुक्त होणं हे दोन प्रकार आले. म्हणजे अडकण्याचाही काही कालावधी आला आणि त्यातून मुक्त होण्याचाही कालावधी आला आणि तो आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या गणिताप्रमाणे काढता येतो. ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ही कोणासाठी? ज्योतिषासाठी. मोक्ष मिळतो किंवा मोक्षाच्या मागे लागला हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर आम्ही विचार नाही करायला गेलो तर मोक्ष हा जन्मता तर आपण हे स्थान तर घेऊन जन्माला आलोय, आत्म्याला तर काही मोक्ष मिळत नाही. आत्मा हा पुन्हा पुन्हा जन्म घेतोय आणि ज्या क्षणाला तुमचा पुन्हा त्या देहातून आत्मा बाहेर पडतोय त्या क्षणाला तो पुन्हा जन्म घेण्यासाठी तो बाहेर पडतोय, म्हणजे त्याला मोक्षाचा इथं संबंधच आला नाही. म्हणजे ह्या ठिकाणी जो काही आम्ही मोक्षासंदर्भातला अध्यात्म दृष्टिकोनातून जो आम्ही प्रश्न उपस्थित केला तो प्रश्न आत्म्यासाठी बिलकुल नाही आहे. कारण आत्मा हा बाहेर पडला कधी, ज्या वेळेला मृत्यू आला त्याच वेळेला बाहेर पडला आणि तो दुसरा जन्म घेणारच आहे हे लक्षात घ्या. कारण तो पुन्हा पुन्हा जन्माला येतोय असं सांगितलेलं आहे. मग जर असं सांगितलेलं आहे तर मग मुक्त होणार कोण? त्या ठिकाणी आलेला प्रेतात्मा. ही कन्सेप्ट आपण मांडलेली कन्सेप्ट आहे आणि त्या प्रेतात्म्याला मोक्ष मिळणार आहे. ओके, म्हणजे अध्यात्माच्या दृष्टिकोनातून मुक्तता मिळणं, मोक्ष मिळणं हा जो काही विषय आहे हा बराच पद्धतीनं काय आहे, भंपक आहे. मी हा शब्द वापरला, बऱ्याच जणांना तो लागणार आहे काय मला कल्पना आहे. आपल्या देहाला आपण काय करतो, यातना देतोय. आणि यातना कशासाठी देतोय? तो तो देह झिजावा, तो त्या देहातनं नाही काहीतरी म्हणजे आपल्या शरीराची, आपल्या मनाची काहीतरी आपली पाप केलेली आहे त्या गोष्टीतनं नाही तो बाहेर पडावा ह्यासाठी आपण त्या देहाला त्रास देतोय. एकदा जेवणं, कदा अन्न खाणं किंवा नाही उपाशी राहणं, वर्षानुवर्ष म्हणजे काही वेगळे प्रण करून राहणं, ह्या सगळ्या गोष्टी इथं आल्या. पण ह्या गोष्टी इथं येतात कशासाठी? ज्या वेळेला तुम्हाला शास्त्रामध्ये उपवास सांगितला, उप अधिक वास म्हणजे जास्तीत जास्त देवाजवळ बसणे, याला आपण उपवास म्हटला. आणि ज्या वेळेला तुम्ही शारीरिक लंघन करता त्याला आपण लंघन म्हटलं. आणि ते कशासाठी केलं? मोक्षासाठी केलेलं नाही आहे, तर ते आपण केलं आपल्या देहाची शुद्धी करण्यासाठी, म्हणजे आपल्या जठराला काय करण्यासाठी, विश्रांती देण्यासाठी, आपली पचनसंस्था आहे तिला सुधारण्यासाठी आपण हा मार्ग अवलंबला. बरोबर?
म्हणजे ह्या ठिकाणी त्या अन्नाचा, तुम्ही दिलेल्या शरीराला देहाला दिलेल्या त्रासाचा काहीही संबंध नाही. मी आठवड्यातून 4 दिवस उपवास करतो, 8 दिवस उपवास करतो. तुम्ही कायमची उपाशी राहिला म्हणून कोणीही तुम्हाला कोणी काही म्हणत नाही, पण त्याच्यातून तुम्हाला मोक्ष मिळत नाही. ही पहिली गोष्ट. तुम्ही शरीराला कितीही त्रास द्या, तुम्ही शरीराला त्रास दिला की मनाला त्रास होतोय, हे लक्षात घ्या. ही पहिली गोष्ट आली. आणि शरीराला त्रास दिल्यानंतर मनाला त्रास जर होत असेल तर त्यातून होणारी जी चिडचिड आहे यातनं तुम्ही कधीच तुम्हाला देहाला तुम्ही कधीच न्याय देऊ शकणार नाही. देह आहे, जन्माला आल्या वेळेला आपला देह तयार झाला, त्या देहामध्ये असलेले जे काही सगळे पार्ट आहेत ते प्रत्येकाचं कार्य प्रत्येकाचं ठरलेलं आहे. ते प्रत्येकाचं कार्य प्रत्येक वेळेला तो करत असतोय, तो आपलं कर्म करत असतोय. मग कर्म करत असतोय, मग त्यानं पाप कधी केलं? हा माझा मी प्रत्येक वेळी लेक्चरमध्ये, कित्येक लेक्चरमध्ये मी हा विषय मांडला. मी पाप कधी केलं? तर मी पाप केलेलं नाही आहे, तर ते माझ्या पूर्वजांनी केलेल्या पापाचा इथं हिशोब आहे आणि तो इथं काय करायचा आहे, आपल्याला भागवायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याचा हिशोब जर आम्ही इथं भागवला तर आम्ही इकडे काय म्हणतोय, या जन्मातनं मुक्तता बिलकुल नाही. जन्म पुन्हा आणि पुन्हा हे रहाटगाडगं जे आहे हे चालूच राहणार आहे. ह्या ठिकाणातून आपल्याला मुक्तता मिळते किंवा मिळणार आहे हे जर कोणी कोणी भ्रामक कल्पना जर कोणी असतील तर त्या चुकीच्या कल्पना आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये मोक्षस्थान आहे. ज्योतिषशास्त्रामधलं मोक्षस्थान हे बंधनस्थान आलं. बंधन म्हणजे अडकणे, पण इथं त्या स्थानाला बंधन स्थान न म्हणता तिथून काय म्हटलं त्यांनी, मोक्षस्थान म्हटलं. आणि म्हणजे इथं बघा, तो जात तर त्या बंधनामध्ये अडकणार आहे आणि अडकणार आहे ते स्थान म्हणजे बंधन स्थान झालं. पण त्यांनी म्हणताना काय म्हटलं, मोक्षस्थान म्हटलं. म्हणजे जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुम्ही बंधनात आहात आणि त्या बंधनातून कधी तुम्हाला तुमची सुटका होणार आहे हे समजणं म्हणजे मोक्ष समजणं. त्या म्हणजे गोष्टीचा काय झाला इथं आपल्याला मोक्षाचा मार्ग झाला. आणि ही वेळ कशी येते, चलित ग्रहमानाप्रमाणे काढायची असते, ही ज्योतिषानं काढायची असते. मोक्षस्थानावरनं कधीही तुम्हाला प्रेतात्मा मुक्त झालाय की नाही हे कधीच समजत नाही. कारण त्याचा प्रेतात्मा जोपर्यंत तो मरत नाही तोपर्यंत तो मुक्त होतच नाही. मग इथं मुक्त कोण झालं समजायचं? तर तो जन्माला येण्यापूर्वी तो ज्या घराण्यामध्ये जन्माला येतोय त्या घराण्याचा तो बायो म्हणजे सातबाराचा उतारा आहे आणि त्या सातबाराच्या उतार्यामध्ये तिथं कोणाला मोक्ष मिळाला आहे, कोणाला मोक्ष मिळालेला नाही आहे, त्याचं गणित म्हणजे मोक्षस्थान आहे. आणि जातक जो आहे त्याच्यासाठी आपल्याला काय विचार करावा लागेल, तर तो त्याच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या बंधनात कसा अडकत जाईल याचा विचार इथं करायचा आहे. आणि हा बंधनातला जो मार्ग आहे तो मार्ग म्हणजे मोक्षस्थान. ॲक्च्युली त्या ठिकाणी बंधनस्थान आलं, पण त्यांनी म्हणती वेळी मात्र मोक्षस्थान म्हटलं. बऱ्याच गोष्टी आमच्या पूर्वजांनी अशा गुगली टाकून ठेवलेल्या आहेत की ह्या त्यांनी केलेल्या जी कोडी आहेत ही सोडवता सोडवता काय झालं, नाके नऊ आलेत. आज आमची ज्योतिषी नक्षत्र सांगतात, नक्षत्राचा शोध लावला कोणी? नक्षत्र शोध आता ह्या वेळेला लागलेला नाही आहे. नक्षत्र शोध फार पूर्वी लागलेला आहे, म्हणजे कल्पवृक्षाच्या पूर्वी, या कल्पवृक्षाच्या मागच्या त्याच्या मागच्या त्याच्या मागच्या असं हे गेलेलं आहे. आम्ही एक विठ्ठलाचं उदाहरण घेतलं, आम्हाला इतर लगेच डायव्हर्ट व्हायची सवय लागली. ती मूळ स्थान कणी विठ्ठलाचं नव्हे, ती मूर्ती कणी कर्नाटकातनं आली, कानडा विठ्ठलू. अरे गाणं लिहिलं, कानडा विठ्ठलू असेल, म्हणजे विजयवाड्याला असेल, नाही तर आणि कुठंतरी असेल, पण पंढरपूरमध्ये जो विठ्ठल आहे तो तिथं कणी काय म्हटलं आम्ही, 28 युगे विठेवरी उभा. 28 युगे म्हणजे किती, 1,82,000 वर्ष होतात. आणि तो तितका काळ तिथं उभा आहे. आणि त्यावेळेला आम्ही जर आम्ही ब्रह्मांडामधल्या 88 नक्षत्रांचा विचार केला, आज आमच्या ज्योतिषाने क्लासेसवरती मी बघतोय, जे ज्योतिषी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करतात त्यांना ब्रह्मांडामध्ये नक्षत्र म्हणजे नक्षत्र किती आहेत, नक्षत्र समूह किती आहेत याचं गणित माहीत नाही आहे. पंचांगामध्ये डायरेक्ट असं सांगतात, पॉवरफुल अगदी म्हणजे तावातावानं सांगतात, 27 नक्षत्र आहेत म्हणतात, आणि एक म्हणतात अभिजीत नक्षत्र म्हणतात. अरे हो बाबा, ह्या ब्रह्मांडामध्ये 88 नक्षत्र आहेत, असंख्य स्थिर तारे आहेत, असंख्य अर्भिक आहेत, निंबस आहेत.
अगस्तीसारखे असे की कित्येक तारे आहेत, कित्येक, ज्याला की गणती नाही. ब्रह्मांडाचं गणित सापडले का? नाही सापडले. आणि हे स्थिर तारे आहेत. स्थिर म्हणजे त्यांना गती नाही आहे का? त्यांना देखील गती आहे. मग त्यांची स्थिर का आहेत याचं गणित नाही आम्ही विचार नाही केला का? नाही केलेला. एकच मिनिटात त्याचं गणितच सांगतो. सूर्याचं किरण आपल्यापर्यंत याला लमसम 9 मिनिटं धरूया आपण. करेक्ट तो आकडा वेगळा आहे. पण ह्या स्थिर ताऱ्यांचं, अरबिकेचं आपल्या पृथ्वीवरती येण्यासाठी लागणारा काल जो आहे तो 300, 350, 400 वर्ष लागणारा काल आहे. जर 9 मिनिटाचं जर अंतर असेल आणि इथं जर शेकडो वर्षाचं जर अंतर असेल तर तो कसा आला? म्हणून त्यांना देखील गती आहे, पण तो जो त्यांना जी गती आहे ती भासमान आम्ही स्थिर असल्यामुळं आम्ही त्यांना स्थिर तारे म्हटलं. आम्ही एक लमसम वर्षाचा विचार कमी करतोय आणि तो तिथंच आहेत त्यांनी, पण पृथ्वी मात्र आमची फिरते आहे आणि तो उत्तरायण दक्षिणायन ही अशी होते. आणि त्यावेळेला हे जे तारे आहेत त्या ताऱ्यांचं देखील आपल्याला गणित तिथं स्थिर दिसतात, म्हणून त्याला आम्ही स्थिर तारे म्हणतो, अरबिका म्हणतो, नक्षत्र तिथंच आहेत असं म्हणतो. हे गणित मी माझ्या यूट्यूबवरती दुसऱ्या एपिसोडमध्ये अगदी डिटेल्समध्ये मांडलेलं आहे. मग जर का ह्या पद्धतीनं आम्ही जर सगळ्या गोष्टीचा विचार नाही करत गेलो तर मोक्ष, त्या व्यक्तीला मोक्षाचा विचार, मोक्षस्थानाचा विचार बंधनस्थानासाठी नाही करायचा आहे. तो त्याच्या लाईफमध्ये किती वेळा बंधनात अडकणार आहे याच्यासाठी करायचा आहे. आणि तो करत असतेवेळी एकच शब्द थोडासा म्हणजे बाजूला ठेवा आणि तो करा, आणि तो म्हणजे मोक्ष. मोक्षस्थान बाजूला ठेवा आणि त्या ठिकाणी जो तो जातक जिवंत असेपर्यंत त्याला बंधनस्थान असं डोक्यात एक बाजूला ठेवा आणि त्याचा हिशोब करा, तुम्हाला तो जेलमध्ये कधी जाणार, जेलमधून सुटणार कधी, तो की आजारी कधी पडेल, त्या आजारामध्ये की किती गंभीर त्यामुळे आजारी पडेल, तो तिथं कधी कशा पद्धतीने बंधनात राहील, मृत्यूकाळी म्हणजे शेवटच्या काळामध्ये तो किती काळ म्हणजे शय्येला राहील, त्यातनं तो कसा बाहेर पडेल, ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला बरोबर हिशोब लागतो. म्हणजे हे मोक्षस्थान म्हटलेलं आहे, म्हणजे त्या दुःखातनं बाहेर पडण्याचा जो काळ आहे ते समजणारा ते स्थान आहे.
प्रत्येकजण अडकलेलाच आहे, फक्त तो अडकतोय कधी आणि त्यातनं सुटतोय कधी ही गणित समजायचं असेल तर मोक्षस्थानाचा म्हणजे 12व्या स्थानाचा विचार करायचा असतोय. परत एकदा सांगतो, 4, 8, 12 याचा काही संबंध नाही, फक्त 12वं स्थान म्हणजे मोक्षस्थान. आणि मोक्ष मिळतो तो प्रेतात्म्याला मिळतो, तो सुद्धा तो जातक मेल्यानंतर मिळतो. आणि त्या जातकाच्या आम्ही पत्रिकेमध्ये मोक्षस्थान बघतोय, म्हणजे त्याचं बघत नाही, त्याचं सगळ्या त्याच्या लाईफमधलं बंधन बघतोय आणि मोक्ष आम्ही त्याचा विचार करतोय, तो त्याच्या घराण्यातल्या मेलेल्या लोकांचा आम्ही मोक्ष बघतोय. धन्यवाद.